जप हा भारतीय संस्कृतीत एक महत्त्वाचा आध्यात्मिक अभ्यास मानला जातो. यामध्ये विशिष्ट मंत्र आणि देवाचं नामस्मरण सतत आणि श्रद्धेने उच्चारलं जातं. हा उच्चार केवळ शब्दांचाच नाही, तर त्यामागे श्रद्धा, भक्ती आणि शांत मनाचा समावेश असतो. सनातन शास्त्रात असे सांगितले जाते की साधकाने पूजा, जप आणि तपश्चर्या केल्याने देव प्रसन्न होतात. यामुळे व्यक्तीच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. जप केल्याने मन शांत राहतं आणि तणाव कमी होतो. ध्यान आणि जप यांचा संगम मनाला स्थिर ठेवतो. मंत्रोच्चाराने निर्माण होणाऱ्या ध्वनी लहरींमुळे वातावरण सकारात्मक होतं आणि मनामध्ये चैतन्य निर्माण होतं. जप हा भक्तीचा एक प्रकार मानला जातो. नियमित जप केल्याने आत्मशुद्धी होते आणि ईश्वराशी जोडलेलं नातं अधिक घट्ट होतं. विशिष्ट मंत्राचा जप करून भक्त आपल्या जीवनातील अडचणींवर मात करू शकतो आणि आपल्या इच्छांची पूर्तता करू शकतो. मंत्र जपाचे काही विशिष्ट नियमही सांगितले जातात. जप करण्यासाठी शांत, स्वच्छ आणि पवित्र स्थळं निवडावी. जपामध्ये माळेचा उपयोग करावा. माळेत एकशे आठ मणी असले पाहिजे, जे पूर्णत्वाचं प्रतीक मानलं जातं. प्रत्येक मणीवर मंत्रांचा जप करत जप पूर्ण करावा. जप करण्याच्या वेळी पद्मासन किंवा सुखासनात बसावे. पाठीचा कणा सरळ ठेवून आणि डोळे बंद करून जप करावा. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करणे अधिक फलदायी मानले जाते. तसेच सूर्योदयाच्या वेळी मंत्राचा उच्चार करणेही शुभ असल्याचं सनातन शास्त्रात नमूद केलं गेलंय. यामुळे माणसाला सुख, सौभाग्य, कीर्ती, वैभव मिळत असते. तंत्रमंत्रांचे जाणकार सांगतात की विशिष्ट फळ मिळण्यासाठी मंत्रांचा जप दुपारी करावा. त्याचबरोबर शांती कार्यासाठी संध्याकाळ पूर्वी मंत्राचा जप करावा. तर मारण करण्यासाठी संध्याकाळची वेळ योग्य असते. मंत्राचा उच्चार करताना अगदी स्पष्ट, शुद्ध आणि श्रद्धेने करावा. मंत्रोच्चार हळू किंवा मनामध्येच करावा. प्रणव मंत्र म्हणजेच ओम हा सर्व मंत्रांचा आधार आहे. त्याच्या उच्चाराने शरीर आणि मन दोन्ही शांत होतात. गायत्री मंत्र म्हणजेच ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. या मंत्राचा जप केल्याने ज्ञान आणि बुद्धीचा विकास होतो. तिसरं म्हणजे महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षी यमामृतात. या मंत्राचा जप केल्याने आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळतं.
चौथं म्हणजे श्रीराम मंत्र. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र मनामध्ये भक्तिभाव निर्माण करतो आणि अडचणी दूर करत असतो. जपामुळे हृदयाचे ठोके आणि श्वासोच्छ्वास यामध्ये समतोल साधला जातो. तणाव कमी होतो आणि आरोग्य सुधारतं. त्यासोबतच मन स्थिर राहतं आणि नकारात्मक विचार दूर होतात. आपला आत्मविश्वास आणि एकाग्रता वाढते. जपामुळे आत्मिक उन्नती होते, तसंच ईश्वराशी नातंही दृढ होतं. जप करताना पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभाव असावा. दररोज ठराविक वेळी जप करण्याची सवय लावून घ्यावी. जप करण्यापूर्वी आणि नंतर ध्यान केल्यास अधिक लाभ मिळतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंत्र किंवा त्याचा अर्थ समजून घेऊन जप करावा, त्यामुळे आपल्याला अधिक लाभ मिळत असतो. जप ही केवळ एक साधना नसून आत्मशुद्धीचा आणि ईश्वराशी जोडण्याचा एक सुंदर मार्ग आहे. नियमित जप केल्याने मन, शरीर आणि आत्मा यांचा समतोल साधला जातो. तुम्ही नियमित मंत्रजाप करतात का? नसेल करत तर आत्तापासून सुरू करा आणि तुम्हाला आलेला अनुभव आमच्यासोबत शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करून त्यांना मंत्रजपाचे महत्त्व पटवून द्या आणि जाता जाता आमच्या लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा.